जंगल जंगल पता चला है, चड्डी पहन के फूल खिला है.
अरे कोण आहे री, कुठनं आलंय?
अरे भिकारी भिकारी असेल.
भिकारी कुठलं, हातपाय तर धड दिसते ती, बहुतेक डोक्यावर परिणाम झाला असणार याच्या.
तसंच काहीतरी असेल.
अरे मरशील की गाडी खाली गाऊन.
हा आईला कोण आहे हो? ए ठेव तिथं, के ठेव तिथं. ए थांब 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 ए.
जंगल जंगल पता चला है, चड्डी पहन के
थांब थांब ए थांब ए थांब थांब.
अरे काय झालं?
चोरी गेला चोरी. काय धर धर त्याला धर. थांब थांब धर, धर, धर. हाण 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 त्याला. ए माकडा के चोरतोय आणि इकडं.
आईला मग काय वाटतं काही?
ए धर धर.
हा
अरे वैभ्या, खुळ झाली काही?
मला तर वाटतं याला कुत्रं चावलंय, त्यामुळे पिसाळे.
काय पळायचं चावलं ह्यो?
ए थांबा थांबा, नाही चावत, जरा जवळ जाऊया. अय कुठं आलायस तू?
अरे वैभ्या, हातवार करून विचार की त्याला.
हा हा, कुठनं आलायस? हा आईला पाहुणा आलाय का यांच्यात? हा आईला झाड, आईला झाडावर आले काय? थांब थांब, जंगलाच फोटो धावतो याला, जंगलात झाला असणार आहे. इथनं आलायस का? अय आता काय मोबाईल मध्ये जातोस काय? फोटो आहे फोटो. आईला ही जंगलात झालंय वाटतं.
अरे वैभ्या, मला तर वाटतं ह्यो मोगली आहे.
मोगली?
हा
हा म्हणजे तो जंगलात प्राण्यांच्या सोबत वाढलेला तो वाला मोगली तसलाय काय?
हा, तसलाच मोगली आहे ह्यो.
अरे नाव काय तुझं? हा हुवा हुवा ही कसलं नाव?
अरे वैभ्या, तू काय विचारतोयस ते त्याला कसं कळणार? त्याला कुठं आपली भाषा येते?
होईला काय विसरलोच बाबा. अय तू कुठल्या जंगलात ना आलायस? हा काय म्हणते? हा आईला काय म्हणते? अय कुठनं आलायस?
आईला बहुतेक ह्यो चांदोलीच्या जंगलात आला असणार आहे.
पण भावा, तू जंगल सोडून गावात कशाला आलायस?
शॉपिंग करायला आलाय.
हा,
माकडा, तसं विचारून त्याला काय कळणार आहे? हात वार करून सांगितलं पाहिजे. थांब मी सांगतो.
हा,
अय, तू एवढ्या मोठ्या जंगलातनं इकडं कशाला आलायस? हा, आईला काय म्हणते काय कळ ना. अय, 100% जंगलतोड झाली असणार आहे, त्यामुळे असं करतय.
जंगलात वनवा बिनवा लागला असणार आहे बघ.
शांत बाबा, कसं आहे, आम्ही गावातल्या माणसांनी जंगलतोड करून जंगल सपवलं. जमीन लागते रे शेतीसाठी, येणे करून बिल्डिंग बांधायसाठी.
हायवे करण्यासाठी पण आम्ही बरीच जंगलं तोडली, पण इतर बऱ्याच देशांनी जंगल राखून पण विकास केलाय.
होय, आता वाघ, सिंह, बिबट्या जंगलात येऊन इथं गावात फिरायला लागली.
तसा जीव बी बेघर झाल्यामुळे गावात आला असणार आहे बघ.
होय, माझं तरी म्हणणं आहे सरकारने एक नवीन योजना आणली पाहिजे बघ.
कसली योजना रे?
जे वाघ, सिंह, बिबट्या ही जंगल तोड झाल्यामुळे बेघर झालेत त्यांच्यासाठी सरकारनं नुकसान भरपाई म्हणून प्रत्येकाला 3 BHK flat दिला पाहिजे.
3 BHK?
अरे वाघाला राहायला, त्या बायकोला राहायला, पोरासनी राहायला 3 BHK नको आणि प्रत्येकी 2-2 किलो बोकडाचं मटण दिलं पाहिजे बघ.
खराय भावा, तसं केलं तरच आपण उरलेली जंगल तोडू शकू, नाहीतर भविष्यात आपण काढलेल्या पाच सहा पाच सहा पोरांनी राहायचं कुठं?
बरोबर, नाटकी बंद कर. ह्याचं काय करायचं सांग आता.
असं करूया, ह्याला कुठेतरी नेऊया आपण, नाहीतर लोक खुळं समजून मारतील याला.
होय होय, बरं एक काम करूया, ह्याला कापड दुकानात घेऊन जाऊया आणि ह्याच्यासाठी नवीन ड्रेस घेऊया, म्हणजे जरा माणसातला वाटेल हो.
हा चालते, चल तसंच करूया.
चालते, चला.
तुमचं चालू दे, मी जातो, केळ चोरीला जातील.
जा जा, चला.
बरं बरं जा. ओ मामा, हे यासाठी कपडे दाखवा जरा.
हे हो बाहेर, कोणाला घेऊन आलंयस?
अहो मोगली आहे मोगली.
हा
अहो मुका बाहेर आहे, याला काय ऐका येत नाही, बोला येत नाही, गरीब आहे जरा बिचारा, म्हणून म्हणलं यासाठी कपडे घेऊन द्यावे.
हा, हे दर शर्ट घालून बघ.
ए हे घालून बघ रे. आ आ आ घालून बघ.
मग येऊ नको.
ए त्याला चेंजिंग रूम मध्ये घेऊन जा.
हा हा हा, अरे काय झालं? हा हा हा,
कुठं भेटला येऊ तुम्हाला?
केळाच्या स्टॉलवर भेटलं. अरे तुझ्या बाण असं शर्ट घातला होता का? अरे काढ ही आणि असं घाल, असं असं घाल. चड्डी कुठं आहे? आणि ही चड्डी पायात घाल, पायात. इधर घाल चड्डी, घाल जा जा, चड्डी घालून ये.
त्याला काय कळतंय का शर्ट घातलं मी त्यानं?
येतंय घालून ती. अरे खुळ्या डोसकेच्या उलट घातलंयसी शर्ट पायात आणि चड्डी अंगात. चल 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 चल, त्याला बदलून आणाय कपडे.
चल आपण घालू, चल.
चल चल इकडं काढ.
वैभ्या, अरे केस बी कापायला पाहिजे ती, तावा कुठं माणसा दिल बघ ह्यो.
होय, आयला बिनकामाचा पैशाला करा येऊ. ह्याच्याकडे काहीतरी काम करून घ्यायची बरं का, सोडायला कच्च्या त्याला.
हा
हा हो हो, करून घेणार आहे. ये
होय होय, गुरु नको.
कोल्हाय म्हणून मारतील माणसं. चला.
अरे कुठे गेला त्यो?
अरे थांब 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 थांब, उचल रे, उचल उचल त्याला. माकडा राहू राहू दे, केस कापायची चावलेला का माकड. चल. अरे मेघा, हाय मेघा. हसली बघ, हसली बघ.
होय ह्यो बघ की.
अरे हो तिकडे, तू काय असाच करतेस?
वैभ्या, मेघाला लव्ह लेटर द्यायचं म्हणून खिशात घेऊन फिरतोयस, जा की दे जा.
ए नाही बाबा.
अरे कशाला घाबरतोयस, मी आहे की, चल चल.
बर चल भावा, तू ये जागी चिठ्ठी देऊन मला भ्या वाटते.
ए नाही बाबा, आपण नाही जाणार.
ए लगा की बाबा, की
ए नाही बाबा, आपण नाही जाणार.
ह्याला घालूया मग.
हा
ए आ आ आ आ ए खातायस कुठे? आ आ आ आ आ ओ हा, होतंय काम आता. अरे बाबा, चिठ्ठी दिली का बघू.
तुझ्या तर आता तुझं.
आईला घोटाळा झाला बाबा. तिचा भाऊ तिथे येऊन कुठनं टपाकला काय माहित. लागलं काय भावा तुला?
ए बाबा, मेघ आली बघ.
अय मेघाली मेघाली, अय मोगाली मोगली ही आ आ आ दिखला का? हा शिव्या देते काय? हो.
भावा दिली त्याने चिठ्ठी.
होय बाबा जमलंय माझं. यस.
पण चिठ्ठीत काय लिहिलेलंस?
I love you. उद्या सकाळी 10 वाजता मंदिरात भेट.
जमलंय भावा तुझा आता.
Yes yes yes. Googly Mowgli thank you. चला ए बाबा थांबा इथंच, आलो लगेच. हाय मेघा, मला यायला उशीर झाला त्यामुळे रागावलीस काय?
ए वैब्या, तुझं काय काम आहे इथं? निघित ना.
हा
अरे तू तिकडे काय करतोयस? इकडे ये ना.
कोण मी?
तू नाही, तो त्यानं काल लव्ह लेटर दिलेलं मला,
अगे यांना नवा मी चिठ्ठी दिलेली ह्याच्या जवळ.
पण त्यात तर फक्त I love you आणि देवळात येऊन भेट एवढंच लिहिलेलं.
शेट, नाव लिहायचं राहिलं माझं त्यात.
गप, खोटं बोलू नको. थांब, मी यालाच विचारते. सांग ना मला काय लिहिलेलं त्याच्यामध्ये.
अगे ह्याला काय कळत नाही बोललं, तुला काय कळतं का नाही? नाही काय कळत याला.
का मुका बाहेर आहे हा?
होय मुका बाहेरच आहे, जंगलात आलाय हो. मुंगळी नाव आहे आपलं, मोगली नाव आहे याचं.
शिबाई मग नको मला.
मी चालते का मग?
चल हट बावळट.
अरे उतार खाली.
अरे वैब्या, कुठला वांडा आणलाय इथं? उतर खाली.
अरे उतार खाली बाबा.
कोण आहे रे ह्यो? गालीव करणार त्याला आधार पडला या.
अगं आजे माझं जोडीदार आहे हो, कर्नाटकात ना आलाय, थोडे दिवस आपल्याच घरात राहणार आहे.
अरे ह्याचं जेवण पाण्यात काय करायचं?
अगं आपल्यातच जेवणार की आता हे.
मग ह्याच्याकडं पैसे घे.
अगं आजी आता ह्याच्याकडे कुठलं आले तेव्हा पैसे?
घरची कामं करायला लागतील तुला. रोज फुकट खातील बेस काही तर धरमशाळा नाही. आता का बाय ह्याला काय चावलंय काय ऊ करतोय?
अगं आजे तुझ्या घशात हाडूक अडकले, हाडूक निघाल निघाल हाडूक होईल चांगला येऊ. हा हा ए मेघा थांब ना.
तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का रे? माझा नाद सोड, नाही तर बुटानं फोडीन बघ.
अगं तू समजते तसं काय नाही, आम्हाला तुझी मदत पाहिजे होती म्हणून थांब म्हणलं.
बोल, काय मदत पाहिजे?
कॉलेजमध्ये तुझा कुठला विषय?
मराठी आणि मानसशास्त्र.
मराठी? बरं ऐक की, या मोगलीला मराठी बोलायला शिकव की, ह्याला भाषा आली म्हणजे ह्यो इथं राहू शकल.
शिकवीन, पण आपण तिघांनी मिळून शिकवायचं, मी एकटी नाही शिकवणार.
बरं बरं चालतंय, thank you बरं का.
हा
ठीक आहे, तर मग आत्तापासून सुरुवात करूया.
चालतंय, चला.
हो हो.
अ बोल अ.
अ अ अ हा
अ
हा, मस्त मस्त. आता म्हण आ आ
हा
आ. हा, जमले जमले. आ.
बघ याला म्हणायचं बाटली बाटली.
बायली.
अरे बायली नव, बायली बायकोला म्हणते ती, ही आहे बाटली.
बायली.
अरे बायली नव, बाटली. बघ इकडे बघ, बा
बा
ट
ट
ली
ली
बाटली.
बायली.
चल तू बाटली.
क का
क का
की.
की.
हा, जमते जमते, भारी. आता पुढचं.
बाटली.
होय लका, बरोबर म्हटलं. सर मेघाला दाखवूया याच्यात, येणार जायच्या आधी.
बाटली.
मेघा मेघा ये लवकर. मेघा हे बघ, यो म्हणायला लागला बाटली, म्हण रे.
म्हण.
बायली.
आईला मगाच्या. आता म्हण मी मी हा तू.
मी.
अरे म्हण की तू.
थू.
ए तू काय थुकतैशी? हा तू म्हटलं होतं थुकतैशी.
आई म्हण आई.
आ ई.
हा, वडील.
व डी ल.
वडील.
वडील.
हा, जमलंय की, मस्त.
मोगली हळूहळू मराठी लिहायला आणि वाचायलाही शिकला.
वा, मस्त.
वैब्या, मेघा आणि परशा मोगलीला कुठेही एकट्याला सोडत नसत. ते त्याच्याशी वेगवेगळ्या विषयावर चर्चा करत असत, गप्पा मारत असत. त्यामुळे मोगलीच्या ज्ञानात भर पडत गेली. या 10 महिन्याच्या काळात मोगलीने खूप सारा अभ्यास केला. वेगवेगळ्या विषयावरील भरपूर पुस्तके सुद्धा वाचली. 10 महिन्यानंतर मोगली घराबाहेर पडण्यासाठी पूर्णपणे सज्ज झाला.
माझे नाव मोगली आहे. मी आधी जंगलात राहत होतो. जंगल नष्ट झाल्यामुळे मी भटकून इकडं आलो. इथं राहायला आवश्यक असणारी भाषा मला तुम्ही शिकवलीत, त्याबद्दल मी तुमचा आचारी आहे.
अरे आचार नव, आभारी आहे.
आभारी आहे.
हा.
आई शपथ, एकदम परफेक्ट भाषा शिकलायस बघ मोगली. असं कोणच म्हणणार नाही की एवढे वर्ष तू जंगलात राहत होतास.
धन्यवाद मेघा.
अरे मोगली, काय बघल तेव्हा पेपर वाचत बसतेस. आता शिकलास की भाषा. पेपर वाचून काय आता MPSC post काढणारच का काय?
ए मोगली आता परफेक्ट बोलायला शिकलाय, ह्या आनंदात पार्टी झालीच पाहिजे.
होय, पार्टी झाली पाहिजे. चला हॉटेलमध्ये जाऊया जेवायला.
नाही नाही, हॉटेलमध्ये नको, एक काम करू, घरीच करू पार्टी, नाही तर शेतात करूया का?
हा चालतंय की, आम्ही त्यासाठी लागणार सगळं सामान घेऊन येतो. मोगली चल रे, चल
चला.
कवा देणार माझे पैसे?
अहो देतो की सरपंच 2 दिवसात.
ए हाण रे याला. इकडे बघ, 4 दिवसात माझं सगळे पैसे द्यायचं वेळाचा सकट, कळलं का? चल.
सरपंच नमस्कार.
काय आहे?
आलोच जरा इकडे फिरत फिरत.
बर बर.
सरपंच लक्ष असू द्या.
हाय हाय. ह्यो कोण नवीन?
हे हे जोडीदार आहे आमचा. नमस्कार कर, नमस्कार कर.
चल रे.
भावानू, ह्या सरपंचानं त्या गरीबाला का मारलं रे?
ह्यो सरपंच लय बाद आहे. आधी ह्यो पण गरीब होता, पण सरपंच झाल्यावर ह्यानं सगळ्या गावाचा पैसा लुटला आणि त्या पैशावर सावकारकीचा धंदा चालू केलाय.
गरीब लोकांच्याकडनं कर्जाचं पैसे थकलं की त्यांना असाच मारतो ह्यो.
वाह, आणि या अशा सरपंचाला तुम्ही नमस्कार करताय.
अरे करायला लागतंय बाबा, गावात राहायचं आहे आम्हाला.
भावा तुला आठवतंय मी ज्यावेळी इथं आलो तेव्हा मी एक केळी चोरली म्हणून तुम्ही मला घोळका करून मारलेलं.
ए माकडा, केळी चोरतोय मी आणि इकडं.
मी साधं एक केळ चोरलेलं तुम्हाला खपलं नाही आणि इथं सरळ सरळ गरिबांना लुटणाऱ्या या लोकांचं तुम्ही तळवं चढताय सवी. ही कसली पद्धत रे तुमची जंगलाबाहेर राहणाऱ्या लोकांची?
भावा ही दुनियादारी आहे, इथं सगळं असंच चालतंय, तुला नाही कळायचं. चल तू. ओ 1 किलो चिकन द्या.
एकाच मिनिटात देतो.
भावा काय?
अरे कोंबडी कापल्या, चिकन आहे कोंबडीचं.
काय कोंबडी कापून त्याचे तुकडे केले ते?
होय, संध्याकाळी पार्टी सेट लागणार आहे आपल्याला, घेऊन जायचं आता.
असं म्हणतोय चिकन?
होय.
नको मला मग.
अरे अरे काय झालं याला? अरे थांब की. अरे तुला मटन चिकन आवडत नाही तर मग खिमा नाही तर रक्ती घेऊया की आपण.
भावानू, त्या माणसाने त्या कोंबडीला कापलेलं मला अजिबात आवडलं नाही. पण इकडे बघा, ह्यो माणूस खांद्यावर बकऱ्याला घेऊन निघालाय. बघा कसलं भारी वाटतंय बघा.
भावा हीच तर आपल्या शेतकऱ्यांची खरी शान आहे बघ. बकऱ्याला आम्ही लेकराप्रमाणे जपतो.
मामा लय जीव लावलाय वाटतं तुम्ही बकऱ्याला.
मग काय, सारखं लाडात येत, जीवच लावलाय तर तसा.
हा, आता कुठे घेऊन निघाला याला?
निघालो खटकाकडे घेऊन.
हा, खटकाकडे कशाला?
कापायला घेऊन निघालोय. कवळाय तोवर मटण चांगलं लागतं ना, आणि दर पण चांगला मिळतो.
काय?
अरे मोगली, अरे मोगली काय झालं? अरे थांब की मोगली, अरे मोगली थांब. अरे काय झालं, का पळतीस?
मी जातो जंगलात परत, मला नाही राहायचं इथं.
काय रे, काय झालं?
जंगलच बरं आहे भावानो, तिथं तुमच्यासारखे लबाडी तर नाही. वाघ हरणाला खातो कारण निसर्गाने त्याला तसं बनवलंय आणि त्याला दुसरा कुठला पर्यायच नसतो रे. त्याला त्यात कसलं पाप पण लागत नाही. पण तुम्ही माणसं, तुमच्या पुढं अन्नधान्य, फळं यांच्यापासून बनवलेले शेकडो पर्याय उपलब्ध आहेत, तरीसुद्धा तुम्ही त्या मुक्या जनावरांचा जीव घेता. कशासाठी? फक्त जिभेच्या चोचल्यासाठी.
अरे पण मोगली माझा ऐक तर जरा.
काय ऐकू? इथं श्रीमंत गरीबाला लुटतोय म्हणून गरीब निर्दोष असतोय असं पण म्हणता येत नाही. त्याच गरीबाला परत पैसा आणि सत्ता मिळाली की तो सुद्धा दुसऱ्या गरिबांना लुटतोय. बघितलं ना तो सरपंच?
भावा जंगलासारखंच आहे इथं, पण मोठा बारक्याला खाणारच.
नाही भावा, त्या जंगलात तिथल्यासारखी लबाडी नाही. तिथं प्रामाणिकपणा आहे, निर्दोषपणा आहे, इमानदारी आहे. कारण तिथं चाललंय ते सगळं प्राकृतिक आहे. इथं चाललंय ते प्राकृतिक नाही भावा. इथं तुम्ही सगळी विश्वासघातकीन पाखंडी यायचा. तो मेंढरूवाला एका तोंडानं म्हणतोय माझा त्या मेंढरावर लेकरागत जीव आहे, पण त्याच मेंढराला तो कापायला देतोय. त्या बिचाऱ्या लेकराचं तुकडं तुकडं करून चवीनं खाताना त्याला जरासुद्धा लाज नाही रे वाटत. इथं माणूस गायला माता म्हणतोय आणि त्याच गायला कसायाला विकतोय. कधी कुर्बानीच्या नावाखाली तर कधी देवाला बळी म्हणून बकऱ्या कोंबड्या कापतोय. ह्या सगळ्या प्रकारात जीव कोणाचा जातोय तर त्या गरीब मुक्या जनावरांचा.
सगळीकडे असंच चाललंय भावा, काय करायचं मग आता?
भावांनो, बळी द्यायचा असतो तो बाहेरच्या पशूंचा नाही, तर आपल्या आत दडलेल्या स्वार्थी कपटी लबाड पशूचा. आपल्या मनातला मोह, लोभ, जिभेच्या चोचल्यासाठी सगळ्या पृथ्वीला खाऊन टाकायची माणसाची जी भोगवृत्ती आहे तिचा बळी द्यायचा असतो. स्वतःच्या अहमवृत्तीचा बळी द्यायचा असतो. हीच खरी कुर्बानी आहे जी त्याच्यापर्यंत पोचते. भावांनो, काल मी एक भक्तिगीत ऐकलं, त्यात कवी मनसूर अल हलाज म्हणतात, अगर है शौक मिलने का तो हरदम लौ लगाता जा, जलाकर खुद नुमाई को भसम तन पर लगाता जा. म्हणजे आपण स्वतःची स्वार्थी लोभी अहमवृत्ती जेव्हा जाळून टाकू तेव्हाच त्याचा साक्षात्कार होतो.
अरे मोगली थांब, कुठे निघालायस?
मला नाही राहायचं इथं, आता जातो मी.
अरे भावा, मोगली गेला की.
गेला, पण जाता जाता आपल्याला माणुसकी शिकवून गेला.
अगर है शौक मिलने का तो हर दम लौ लगाता जा.
मित्रांनो, ज्यावेळी तुमचंही मन ह्या छोट्या मुलासारखं निर्मळ होईल तेव्हा तुम्हालाही मुक्या प्राण्याचा जीव घेऊ वाटणार नाही. तुमच्यात खरं प्रेम आणि माणुसकी जेव्हा जागृत होईल तेव्हा ताटातल्या चिकन मटणाच्या तुकड्याला बघितल्यावर तुम्हाला कळेल की ज्याला मारून खाताय तो पण तुमच्यासारखाच जीव आहे. तेव्हा तुम्ही पण मांस खायचं सोडून द्याल. ह्या मुलात मला तरी विठ्ठलाचा अंश दिसला, पण जरा बघा, तुमच्यातला तो विठ्ठल हरवला तर नाही ना?
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.